नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. बातमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांचा संयुक्त जयंती महोत्सव बी विभाग कार्यालय, जे जे हॉस्पिटल समोर, डोंगरी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस जयंती महोत्सव सहाय्यक आयुक्त श्री नितीन चंद्रप्रताप शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या जयंती सोहळ्याला प्रमुख वक्ते म्हणून जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचे लेखक जगदीश होवाळ हे उपस्थित होते. त्यांचं या निमित्ताने व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे अनेक मान्यवरांची जयंती उत्सवाच्या निमित्त भाषणेही संपन्न झाली. गौरव भीमाचा, गौरव शिवबाचा, भूम भीम बुद्धगीते सांस्कृतिक कार्यक्रमही लक्षवेधी ठरला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सहाय्यक अभियंता रुपेश भडांगे, निखिल कीर्तने, युगंधर मराठे, संदीप संकपाळ, दुय्यम अभियंता किरण आवाड, सहाय्यक सुरक्षा अधिकारी मधुकर निकाळजे व विविध अधिकारी, कर्मचारी, विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम विश्वास जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संदीप जाधव सेक्रेटरी, प्रशांत घाडगे खजिनदार, चंद्रकांत जाधव कार्याध्यक्ष, विनोद पवार उपसचिव, संदीप जाधव, रतन काम कांबांबळे, हेमंत जाधव, दिनेश पानवलकर, तुषार मोरे, विश्वास पवार, दीपक नागुटकर आदी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष विशेष मेहनत घेतली. संयुक्त जयंती महोत्सवाच्या निमित्ताने जाहीर सभा, मान्यवरांचे स्वागत, सेवानिवृत्त कामगारांचा सत्कार व बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. दुपारी दोन वाजता योगेश पवार निर्मित गौरव भीमाचा व गौरव शिवबाचा बुद्ध भीम गीते पोवाडे तसेच संगीत आविष्कार हा लक्षवेधी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज संयुक्त जयंती उत्सव मंडळ, बी विभाग कार्यालय, बाबुला टँक क्रॉस रोड, मुंबई नऊ यांच्या विद्यमाने या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत विश्वास जाधव, चिटणीस आहेत संदीप जाधव आणि खजिनदार आहेत प्रशांत घाडगे. या अध्यक्ष, सचिव आणि से खजिनदार यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अहोरात्र विशेष मेहनत घेतली. विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांचे कामाचे तास बारावरून आठ तास केले. पी एफ योजना सर्व कामगारांना लागू केली. वेतन आयोग लागू केला. पेन्शन योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केली. C L E L P H L सर्वांना लागू केले. महिलांना भरपगारी प्रसूतीची सुट्टी लागू केली. आठवडी सुट्टी सर्वांना सक्तीची करण्यात आली. भरपगारी सुट्टीची तरतूद करण्यात आली. ई एस एल सी योजना सर्व कामगारांना लागू करण्यात आली.
अशा पद्धतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समस्त श्रमिक, कष्टकरी कामगारांवर मोठे उपकार केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपले सर्वांचे आदर्श राष्ट्रपुरुष आहेत, महामानव आहेत, महाराष्ट्राचे आराध्य आराध्य दैवत आहेत. या महापुरुषांचा संयुक्त जयंती महोत्सव अशा पद्धतीनं मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या या जयंती महोत्सवाला विभाग कार्यालयाचे सर्व अधिकारी आवर्जून उपस्थित होते आणि विशेष करून हा कार्यक्रम उत्सव मंडळाचे अध्यक्ष विश्वास जाधव आणि त्यांच्या सहकार्यांनी पार पाडला. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, समाजकारण, राजकारण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, कामगार. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.